पर्यटकांचं आकर्षण ठरणारे रायगड जिल्ह्यातील किनारे स्वच्छ ठेवण्यासाठी आता जर्मन तंत्रज्ञानावर आधारित यंत्राचा वापर केला जाणार आहे. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळातर्फे रायगड जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून रायगड जिल्ह्यासाठी tractor pull beach take machines उपलब्ध झाल्यात. अलिबाग समुद्रकिनारी या यंत्राचं प्रात्यक्षिक घेण्यात आलंय. या मशीनला खालच्या बाजूला चक्राकार रोलर देण्यात आलाय. हे रोलर वाळूत घुसवून किनाऱ्यावरील कचरा बेल्टद्वारे जोडलेल्या कचरा पेटीत पडतो. कचऱ्यासोबत आलेली वाळू गाळून पुन्हा किनाऱ्यावर टाकली जाते. एक मशीन तासाला अडीच एकर क्षेत्र साफ करून एक ते दोन टन कचरा गोळा करते. कमीत कमी मनुष्यबळात हे काम होणार आहे. सध्या जिल्ह्यासाठी चार मशीन्स उपलब्ध झाल्या असून ती shrivardhan, nagaon, kihim आणि kashid या चार किनाऱ्यांवर स्वच्छतेचं काम करतील. यामुळं इथे येणाऱ्या पर्यटकांना स्वच्छ सुंदर किनाऱ्यांचा अनुभव घेता येणार आहे.
की या चार मशीन्समुळे आता रायगडामधले जे की अनेक पर्यटकांसाठी आकर्षण स्थळ असलेली बीचेस आहेत, त्या बीचेसवर नागरिकांना स्वच्छता बघायला मिळणार आहे. कारण या चार बीच क्लिनिंग मशीन्स आपण चार वेगवेगळ्या बीचवर ठेवणार आहोत आणि या मशीन्स या ट्रॅक्टर पुल्ड क्लिनिंग मशीन्स आहेत, जर्मन मेड मशीन्स आहेत, पॅमटेक नावाच्या कंपनीकडून इम्पोर्ट केल्या गेलेल्या आहेत, त्याला जे ज्या की सोनालिका ना सोनालिका कंपनीच्या ट्रॅक्टरकडून प्रोपेल्ड मशीन्स आहेत. आणि या मशीन्स आपण चार बीचवर ठेवणार आहोत आणि ज्याच्याने की बीच क्लिनिंग म्हणजे तुम्हाला आगामी काळामध्ये आत्ताच्या कंडिशनपेक्षा स्वच्छ अवस्थेमध्ये असलेले बीच पाहायला मिळतील. धन्यवाद.
अडीच एकर पर ताशी असे पूर्ण हे मशीन्स क्लीन करतं आणि याच्या पर मध्ये जवळजवळ एक तासाला डिपेंड्स ऑन वेस्ट, पण तुम्हाला एक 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 ते दोन टनाचं वेस्ट तुम्ही याच्यातनं मशीन काढू शकता. आणि याच्यामध्ये फक्त ऑपरेट याने प्रामुख्याने हे की कमीत कमी मॅनपॉवरने जास्तीत जास्त एरिया कव्हर करणं आणि इफेक्टिव्हली क्लीन करणं. तर या मशीनने पूर्ण म कचराही काढला जातो आणि सँड वाळूही चाळली जाते, त्याच्यामुळे एक भुसभुशीतपणा येतो सँडमध्ये आणि या अशा पूर्ण चांगल्या इकोसिस्टममध्ये चांगलं एन्व्हायरमेंट आणि इकोसिस्टम डेव्हलप होतं आणि जेणेकरून आपण एन्व्हायरमेंटला आपण याच्यामध्ये जास्त करून बेनिफिट देत आहोत. तर असा हा आमचा उपक्रम आहे. Thank you, धन्यवाद.